चला सुरू करायचा क्लास. आवाज येतोय?
हो सर, येतोय.
ठीक आहे, ठीक आहे. आज आपण इंग्लिशचा क्लास घेणार आहे. आपला क्लास कम्प्युटर हार्डवेअरचा. काल क्लास आपला बुडला, थोडं कामात होतो मी. तर आज आपण इंग्लिशचं घेणार आहोत. तर मला सांगा, आतापर्यंत आपण इंग्लिशमध्ये काय काय बघितले? काय लक्षात आहे तुमच्या? सांगा, आपण काय शिकलोय सांगा ना. एवढा अवघड प्रश्न विचारला मी.
तर मी सांगू, सब्जेक्ट नियम शिकलो आपण, Subject, helping verb, supporting verb, main verb.
हा. हम्म, हम्म. आता सध्या आपण काय शिकलो?
वर्बचे प्रकार शिकलो.
दोन लेक्चर हेल्पिंग वर्ब मध्ये हेल्पिंग वर्ब चालू केलं ना आपण?
हो हो सर.
हा, काय शिकलो हेल्पिंग वर्ब मध्ये? हेल्पिंग वर्बचे कोणता प्रकार आपण चालू केलाय?
टू बी, मागच्या लेक्चरला टू बी झाला सर आपला.
आपले दोन प्रकार झाले ना, टू have पण झाला ना आपला, लक्षात आहे का नाही?
To have to be.
हम्म.
आज टू do.
आज टू do. तर मला पहिले टू do ला सुरुवात करण्याआधी, एवढं फास्ट मध्ये पुढे जाण्याआधी मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे.
To do.
तुम्हाला टू बी मध्ये आणि टू have मध्ये काय प्रॉब्लेम वाटतो? टू बी कधी वापरायचा आणि टू have कधी वापरणार? जमल तुम्हाला?
To be, to have.
To be आणि टू have मध्ये काय प्रॉब्लेम वाटला? टू have शिकवला, टू do to do आज शिकायचा आहे आपल्याला. बट बिफोर that आपल्याला हे माहीत पाहिजे की टू बी मध्ये एम is R आणि have has had कधी वापरणार? सांगा, तुमच्यापैकी कोण सांगतंय? एम is R कधी वापरणार आणि have has had कधी वापरणार? तर ते थोडं आपल्याला डिटेलमध्ये बघायचंय. तुम्ही ज्या अर्थी एवढे शांत बसले, कोणीच बोलत नाही, एक तर सगळ्यांना येत असावं असं वाटतंय मला. ठीक आहे, पण तरीही आपण थोडं डिटेलमध्ये बघूया. तर मी त्यासाठी काही आपल्याला प्रॅक्टिस सेंटेन्स काढले होते, ज्याच्याने तुमची भरपूर आयडिया क्लिअर होईल. कारण ही शांतता नकोय. पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला बोलायचं आहे पुढे जाऊन. पुढे जाऊन म्हणजे क्लास संपल्यानंतर नाही, क्लासमध्येच काही टॉपिक असे का जिथं तुम्हाला बोलायचं आहे. कदाचित नेक्स्ट वीकमध्ये तुम्हाला सगळ्यांना तुमचं इंट्रोडक्शन इंग्लिशमध्ये द्यायचं आहे. त्याकरता पहिले तुम्हाला हे समजणं महत्वाचं आहे. ठीक आहे, चला, माझी स्क्रीन दिसते सर्वांना? आपण टू बी आणि टू have शिकलोय. मला सांगा, सब्जेक्टचे किती प्रकार पडतात? किती प्रकारात सब्जेक्ट डिवाइड होतो आणि किती सब्जेक्ट आहे टोटल?
कोण सांगतंय?
दहा सब्जेक्ट आहे.
दहा सब्जेक्ट आहे, अगदी बरोबर. ते कोणत्या प्रकारात डिवाइड होता? प्रकार समजलं का मला एक्झॅक्टली काय विचारायचंय?
पाच.
नसेल समजलं मी सांग विचारतो प्रश्न की <clears throat> subject हे दोन प्रकारात आपण आता फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन ते मला नाही विचारायचं, ठीक आहे, ते आपलं ते बघू आपण first person second person.
हम्म, हम्म.
Main हे पाहिजे मला की सब्जेक्ट तुमचे दोन प्रकारात डिवाइड होतात, हे लक्षात ठेवा कायम, सिंग्युलर सब्जेक्ट आणि प्लुरल सब्जेक्ट, ठीक आहे, बरोबर.
आणि प्लुरल सब्जेक्ट.
तर सिंग्युलर सब्जेक्ट किती आहेत आपले?
हो,
पाच. कोणते कोणते?
पाच.
I, he, she, it आणि singular noun, कोणाचंही नाव, बरोबर.
I, he, she, नाव.
हे आहेत सिंग्युलर पाच सब्जेक्ट आणि प्लुरल किती आहेत?
हम्म.
पाच. ठीक आहे. मी यू धरला नाही, का नाही धरला?
पाच.
का एक you singular आहे, ठीक आहे, की तू अभ्यास कर, ठीक आहे, पण मी तो धरला नाही का की ज्यावेळी आपण सपोर्टिंग वर्ब बघतो त्यावेळी त्या यू सोबत पण काय म्हणताना प्लुरल सपोर्टिंग वर्बच वापरला जातो, अपवाद येतो, ठीक आहे.
आणि एक प्लुरल.
त्याच्यामुळे मी तो सिंग्युलर मध्ये धरला नाही, पण एक यू आपला सिंग्युलर आहे आणि एक यू आपला प्लुरल आहे, बरोबर. म्हणजे कसं, याचा डिफरन्स मी काही लोकांना सांगतो की एक यू वापरतो आपण तू अभ्यास कर, ठीक आहे, आणि एक यू आपण वापरतो तुम्ही अभ्यास करा, पण दोघांसाठी काय वापरतो? यूच वापरतो, बरोबर. पण दोघांनंतर येणारा सपोर्टिंग व्हर्ब हा नेहमी काय असतो? प्लुरलच असतो. लक्षात आलं? जसं की मी तुम्हाला सांगितलंय की हॅव हा जो सपोर्टिंग व्हर्ब आहे, ठीक आहे, हॅव आपण प्लुरल सब्जेक्ट नंतर वापरतो, पण यू सोबत काय वापरतो आपण? हॅवच वापरतो, बरोबर. यू सोबत हॅज वापरतो का?
हम्म.
नाही, तो वापरत नाही, ठीक आहे. तर हा डिफरन्स पहिले लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्या सब्जेक्ट वरून, म्हणजे जर प्लुरल सब्जेक्ट असेल तर सपोर्टिंग वर्ब कोणता येणार? उत्तर द्या,
प्लुरलच होणार.
प्लुरलच आहे. मग एवढं घाबरता का? एक तर चुकेल एवढंच होईल ना, बोलल्याशिवाय कसं जमेल तुम्हाला? प्रत्येकाने बोलायचं आहे. आता जेवढे तुम्ही शिकायला आहे ते क्लासमध्ये किती क्वांटिटी ते नका बघू, quantity doesn't matter, value value कशाला असते? क्वालिटीला असते, ठीक आहे. आता जे आले होते हसाय खेळायला ते गेले निघून, टाइमपास करणारे. आता जे उरलेले आहेत त्यांना शिकायचंय, तेच उरलेले आहेत, ठीक आहे. आणि त्यांच्यासाठी मी हे सगळं करतोय, म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला हे बोलावं लागेल, ठीक आहे. क्लासमध्ये लाजायचं नसतं, विचारायचं असतं. म्हणून मी बोललो एक तर चुकेल, ठीक आहे, पण ती चूक काय होईल? दुरुस्त होईल. सो की जर सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर सपोर्टिंग वर्ब कोणता येणार?
सिंग्युलर.
सिंग्युलर. आणि जर प्लुरल सब्जेक्ट असेल तर सपोर्टिंग वर्ब कोणता येणार?
प्युरल आहे.
प्लुरल येणार, राईट? म्हणजे आपल्या सब्जेक्ट वरून काय ठरतो आपला?
सपोर्टिंग वर्ब ठरतो.
सपोर्टिंग वर्ब ठरतो. ठीक आहे. आता हे झाला एक नियम. त्याच्यानंतर सपोर्टिंग वर्ब वरून काय ठरतो आपला? मेन वर्ब ठरतो, की मेन वर्बचा कोणता फॉर्म येणार, बरोबर ना?
मेन वर्ब, मेन वर्ब. हम्म.
राईट ना?
हो सर.
समजतंय आदिती, रोहिणी, तुम्हाला समजतंय?
हो सर, हो. हो सर.
ठीक आहे. तर सब्जेक्ट येणार, सब्जेक्ट नंतर तुमचा येणार सपोर्टिंग वर्ब, आणि हे सगळे एकमेकावर डिपेंड आहे की फॉर एक्झाम्पल जर सपोर्टिंग वर्ब, जर सब्जेक्ट ज्या वेळी तुमचा डिसाईड होतो त्याच्यानंतर सब्जेक्ट वरून तुमचा ठरतो काय? तुमचा सपोर्टिंग वर्ब. आणि सपोर्टिंग वर्ब ज्यावेळी तुमचा फिक्स होतो त्याच्यावरून तुम्हाला कळतो मेन वर्ब कोणता घ्यायचा आणि नंतर तो ऑब्जेक्टच द्यायचे.
मे सपोर्ट मेन वर्ब.
लक्षात आलं?
हो सर.
इथपर्यंत सर्वांना समजलं का?
हो सर.
पुढे गेल्यानंतर मागे येणं खूप डिफिकल्ट होईल, म्हणून मी तुम्हाला एवढं चार चार वेळा इथं ह्या लेक्चर्सवर एवढा टाइमपास करतो आहे, मी वेळ घालवतो आहे. ठीक आहे. सो नेक्स्ट स्टेज, इथपर्यंत तुम्हाला समजलं का आपला नियम कसा चालतो? आपल्या वाक्यावरून ठरतं आपला सब्जेक्ट, सब्जेक्ट वरून ठरतो सपोर्टिंग वर्ब, सपोर्टिंग वर्ब वरून ठरतं तुमचं मेन वर्ब, आणि मेन वर्ब वरून ठरतो मेन वर्ब वरून काय म्हणता ऑब्जेक्ट येतं आपलं येणारं ऑब्जेक्ट.
मेन ऑब्जेक्ट.
ठीक आहे.
ऑब्जेक्ट.
तर आता तुमच्या डोळ्यासमोर इथं मी वाक्य लिहिलेले, मी क्रिकेट खेळतोय. ठीक आहे. आता दोन मिनिटासाठी हे विसरून जा. ठीक आहे, दोन मिनिटासाठी हे विसरून जा, इकडे लक्ष देऊ नका. आता मी काय केलं, मी क्रिकेट खेळतोय. आता हे वाक्य मराठीत आहे. आता पहिले तर हे तुम्ही डोकं लावायचंय किंवा हा विचार करायचा आहे की क्रिया जी आहे वाक्यामध्ये, क्रिया कोणती कोणती क्रिया आहे वाक्यात?
वर्तमान काळाची, प्रेझेंट प्रेझेंट टेन्स.
प्रेझेंट.
मी टेन्स नाही विचारला, मी काय विचारलं, वाक्यात क्रिया कोणती?
खेळण्याची खेळण्याची क्रिया आहे.
खेळण्याची क्रिया आहे. खेळण्याची क्रियासाठी आपण काय वापरतो? खेळण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
प्ले.
प्ले. ठीक आहे.
Playing, playing, play, play.
आता त्या प्लेचा चार फॉर्म पडतात, ते आपण नंतर पाहू. क्रिया कळली तुम्हाला वाक्याची?
हो.
क्रिया आहे खेळण्याची.
हो.
आता त्याच्यानंतर वाक्यामध्ये कर्ता कोण आहे?
खेळण्याची.
मी.
मी.
मी. मी साठी कोणता सब्जेक्ट येतो इंग्लिशमध्ये?
नाही सर.
I.
I.
I. म्हणजे सब्जेक्ट ठरला तुमचा I,
I.
बरोबर? मग I singular आहे का प्लुरल आहे?
सिंग्युलर.
सिंग्युलर आहे, बरोबर. आता त्याच्यानंतर खेळतोय, ठीक आहे. आता हा जो खेळतोय आहे हा तुमची क्रिया चालू आहे का संपली?
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे.
चालू आहे सर.
म्हणजे हे वाक्य कोणत्या काळातलं आहे?
प्रेझेंट.
प्रेझेंट.
ओके, मग प्रेझेंट मध्ये आपण सपोर्टिंग वर्ब शिकलो. कोणते कोणते सपोर्टिंग वर्ब येतात?
Am is are.
Am is are, अजून अजून
Was were.
Was were present मध्ये येतं का?
Has, have.
पा
हॅज आणि हॅव, बरोबर?
Have.
Am is are, am is are, बरोबर? आणि हॅव आणि हॅज कोणते प्रेझेंटचे, बरोबर?
हॅड.
मला तुम्हाला शिकवायचं काय ते लक्षात घ्या.
पाच.
ठीक आहे. पाच पाच आपण शिकलोय सपोर्टिंग वर्ब, बरोबर, प्रेझेंटचे. आता मला सांगा, हॅव येईल का?
नाही.
का नाही येणार? पहिली गोष्ट, हॅव नाही येणार कारण काय आहे? हॅव हा क्रिया पूर्ण केल्यानंतर वापरायचा आहे, बरोबर?
हम्म.
हे नोट्स मध्ये लिहिलेलं आहे मी, परत बघा. हॅव आणि हॅज कधी वापरतो आपण? पूर्ण झालेली क्रिया दर्शवण्यासाठी किंवा माझ्याजवळ काहीतरी आहे एखाद्या गोष्टीवरचा मालकी हक्क दाखवण्यासाठी. म्हणजे हॅवचा विषय काय झाला? संपला, बरोबर ना? लक्षात येत आहे का? एम is R उरला आता. ठीक आहे. आता मला सांगा, एम आर येईल का? आर का नाही येणार? प्रेझेंट मध्ये वापरतो तरी आर नाही येणार. का नाही येणार सांगा? रिझन आहे. आर का नाही येणार? आर हा प्लुरल आहे. काय आर प्लुरल आहे. मग आपला सब्जेक्ट प्लुरल आहे का?
नाही,
नाही.
नाही.
सिंग्युलर आहे.
नाही, सिंग्युलर आहे. त्याच्यानंतर is, is का नाही येणार? आय नंतर इज येतो का?
नाही.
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 नाही. आय नंतर काय येतो? एमच येतो. I is म्हणतो का आपण? नाही. मग काय झाला तुमचा सब्जेक्ट ठरला आय.
नाही.
त्याच्यानंतर सब्जेक्ट नंतर काय येणार? एम, बरोबर. आणि मग आता मी शिकवलं होतं, ज्या वेळे एम is R येणार त्याच्यानंतर व्हर्बचा कोणता फॉर्म येणार? कोणता फॉर्म येणार व्हर्बचा? चौथा फॉर्म येणार ना, मी सांगितलं ना.
थ्री फोर प्लेइंग चौथा.
हा, मग चौथा फॉर्म येणार.
हो, प्लेइंग.
व्हर्बचे चार फॉर्म पडतात. प्ले व्हर्ब आहे, play first form, played second form, third प्लेडच, आणि चौथा आहे तुमचा playing.
हो हो. Played playing.
मग आणि मी सांगितलंय am is are was were नंतर नेहमी व्ही फोरच येणार.
Play playing.
मग बनलं तुमचं वाक्य. मग वाक्य काय येईल सांगा तुम्ही, सांगा.
I am playing cricket.
I am I playing cricket.
I am playing
Cricket.
cricket. कोणी बनवलं हे वाक्य?
Cricket.
वाक्य कोणी बनवलं?
सगळ्यांनीच.
काय? हा, सगळ्यांनीच. मग सोपं आहे ना?
सर.
बघितलं, आला तिथं I am playing cricket.
Cricket.
Right. मग सेकंड वाक्य, मी क्रिकेट खेळत होतो. आता काय झालं? फक्त क्रिया खेळत होतो म्हणजे काय?
बदललं.
आता खेळतोय का?
फोन नाही घ्यायचं.
होतो. भूतकाळ, भूतकाळ झालं.
फोन नाही.
थोड्या वेळापूर्वी खेळत होता.
पास्ट मध्ये.
पास्ट मध्ये. मग पास्ट मध्ये आल्यावर आपण काय वापरतो?
पास्ट मध्ये.
जर ॲम जर प्रेझेंट मध्ये तर पास्ट मध्ये काय येतो? वॉज वेअर येतो. मग वेअर तर येणार नाही, वेअर प्लुरल आहे.
वॉज.
मग काय येईल? I was playing cricket.
I was cricket.
ठीक आहे. मग आलो आपण हॅव वर. हॅव वर काय आहे की मी क्रिकेट खेळलो आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे, पण पहिले कधीतरी खेळला आहे.
मी क्रिकेट खेळलो. पूर्ण झालेली.
कधी खेळलाय? पहिले कधीतरी, आधी एकदम.
I have cricket.
त्याचा अर्थ असा नाहीये की आत्ताच खेळलेलो आहे. खेळलो आहे मी क्रिकेट, आपण म्हणतो ना, अरे मी खेळलेलो आहे, बरोबर? मग त्यावेळी काय वापरतो आपण? हॅव वापरतो. आणि मग हॅव नंतर मेन वर्बचा कितवा फॉर्म येतो?
तिसरा, तिसरा सर.
तिसरा. मग तिसरा फॉर्म कोणता आहे इथं? Played.
E D, played.
E D, played. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या फॉर्म मध्ये काय डिफरन्स आहे ते आपल्याला बघायचंय पुढच्या काही लेक्चरमध्ये. ठीक आहे, पुढचे जे लेक्चर. मी आज याच्यावर का जोर देतोय का तुम्हाला वाक्याचं बनवणं जमलं पाहिजे. आता इथून पुढं तुम्ही तो विचार केला पाहिजे, तुम्ही काम करताना तुमच्या डोक्यात पाहिजे तो विचार, म्हणून मी ते परत रिपीट केलं. आणि इथं बघा आता काय, हॅड. हॅड मध्ये काय? मी क्रिकेट खेळलो होतो,
होतो.
बरोबर? मी क्रिकेट खेळलो आहे, गोष्ट तो करतोय पास्ट मधलीच, पण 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 काय क्रिया चालू आहे तिथं, लक्षात येत आहे का?
आहे.
आणि इथे काय आहे? प्युअर पास्ट आहे की आधी खेळलो होतो मी, आधी खेळायचो. ठीक आहे. त्याचा आपला काय आला तिथं? हॅड आला. त्याच्यानंतर बघा मी पुढचं वाक्य दिलंय अजून.
सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळतो.
तुम्हाला स्ट्रक्चर लक्षात आलं ना वाक्यांचं की नंतर तुम्हाला फक्त वर्ब पाठ पाहिजे, कशाला काय म्हणता. ठीक आहे. Then पुढचं वाक्य आहे सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळत होते. हे होता मला लई नडतंय कधीच,
होता.
बरोबर नाही वाटत, ते आपल्यापेक्षा सिनियर आहेत. ठीक आहे, होते. ओके. तर सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळत होते, ह्या वाक्यात सब्जेक्ट कोण आहे?
सच सच
सचिन तेंडुलकर. सिंग्युलर आहे का प्लुरल आहे?
सचिन. सिंग्युलर.
सिंग्युलर. म्हणजे हा जो सब्जेक्ट प्रकार आहे हा कशात येतोय?
सिंग्युलर आहे सर.
नाऊन मध्ये.
नाऊन मध्ये.
बरोबर, हा नाम आहे. ठीक आहे, म्हणजे नाऊन सुद्धा आपण सब्जेक्ट म्हणून वापरू शकतो. बाकीचं काय आहे? बाकीचं सेम आहे. क्रिकेट खेळत होते, पास्ट आहे, वॉज येणार, क्लिअर कट पास्ट येतो. ठीक आहे, काय केलं मी? Sachin Tendulkar was playing cricket. Was झाला, तुम्हाला सब्जेक्ट भेटला, सपोर्टिंग वर्ब भेटला, मग काय वॉज नंतर काय वापरतो आपण? I N G प्रत्यय लावून द्यायचा, I N G प्रत्यय.
playing
ठीक आहे, इतकं सिंपल आहे सगळं काही.
क्रिकेट.
ओके, then बघा, Sachin Tendulkar has played cricket. Sachin Tendulkar cricket खेळलेले आहे. आपण सांगतो ना ते खेळलेले रे बाबा. आता सपोज सचिन तेंडुलकर आता ठीक आहे खेळत होते बरेचसे दिवस, पण आता सपोज विनोद कांबळीचं आपण उदाहरण घेतलं. विनोद कांबळी काय नंतर खेळत होते का? नाही, जास्त दिवस नाही खेळले ना, पहिले खेळले, बरोबर ना. मग आपण काय आपण काय म्हणू? नाही ते खेळलेले, बरोबर आहे ना. पण आता खेळता का? आता नाही खेळत.
नाही.
प्रेझेंटचे क्रिया आहे, चालू आहे किंवा पूर्ण झालेली आहे, म्हणून तिथं काय वापरला आपण? हॅज वापरला. लक्षात आलं? ॲम आणि ॲम is R मध्ये आणि हॅज have has मध्ये हा फरक आहे. तो फरक अजून आपल्याला इन डिटेल शिकायचा आहे पुढे जाऊन, म्हणजे अजून तुमचं क्लिअर होईल. ओके, नंतर बघा की सचिन खेळत होता, तो आत्ताच आउट झाला. Sachin was playing and got out just now.
And go now.
ठीक आहे, हे वाक्य अजून सिंपल पद्धतीने बनवू शकतो आपण. ठीक आहे, एकदम अवघड झालं, पण मी फक्त पहिलंच वाक्य बघा, फक्त इथपर्यंतच वाचा, आपलं संबंध फक्त इथपर्यंतच आहे. सचिन खेळत होता, सचिन वॉज प्लेइंग, पुढे ऑब्जेक्ट दिलेलंच नाही ना. हे इथपर्यंतच एक वाक्य झालं.
नाही.
तोने काय केलं? तोने ते वाक्य परत काय झालं? नवीन सुरू झालं, तो पासून नवीन येते, बरोबर ना?
आताच.
समजतंय का सर्वांना?
हो सर. हो सर.
तुमच्यासाठी एवढा जीव काढतोय बरं मी, तुम्हाला जमलं पाहिजे. ठीक आहे, नंतर बघा, मी माझा गृहपाठ पूर्ण केलेला आहे. मी माझा गृहपाठ पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, ऑब्व्हियसली क्रिया पूर्ण झालेली आहे. ठीक आहे, आणि त्याचा गृहपाठ येतो स्वतःचा, म्हणून त्याने काय मालकी त्याची स्वतःची, मग तिथं काय आला? Have. Me I have completed.
Have.
Have नंतर कोणता वापरतो आपण? Have has had नंतर कोणता सपोर्टिंग वर्ब येतो? V three. कोणता येतो?
V V three.
V three येतो. हो, ठीक आहे, व्ही थ्री येतो, त्याच्यामुळं तिथं कम्प्लिटेड आला. समजलं वाक्य?
नंतर बघा पुढचं वाक्य, जर मी माझे काम, बघा आपण हे वाक्य तुम्हाला नेहमी वापरायचे पुढे जाऊन, म्हणून मी त्या टाईपचे वाक्य घेतले, तिथं फक्त शब्द बदलणार आहेत.
पूर्ण.
जर मी माझे काम वेळेत पूर्ण केले असते तर मला पगार वाढला असता. बरोबर. क्रिया कुठली आहे? भूतकाळातली. काम कोणाचं होतं? त्याचं. म्हणून काय आला तिथं? Have has had. ठीक आहे. If I had completed my work on time, I would have got a salary increase. आता आपलं वाक्य कुठपर्यंत आहे हे बघा, मी थोडं थोडं वाक्यांची लेंथ वाढवतोय आता. बघा आपलं वाक्य इथपर्यंतच आहे. कुठं? जर मी माझे काम वेळेत पूर्ण केले असते.
Had.
इथं काय आहे? जर मी, हा काय आहे? सब्जेक्ट आहे, if I,
Subject.
बरोबर. हा आशिष, दोन मिनिटं.
सिंग्युलर आहे.
हा ठीक आहे. जर मी माझे काम वेळेत पूर्ण केले असते तर, ठीक आहे, आपल्याला फक्त इथपर्यंतच वाटतं. ते वुड have आपल्याला शिकायचंय, ते सपोर्टिंग वर्बच येतो पण. ठीक आहे. तर if I had completed my work on time, आपलं इथपर्यंतच वाक्य समजलं. जर हा कशासाठी वापरता इफ, ते तुम्हाला शिकवायचंय. तो जर काढूनच टाकावं वाटतं इथून. मी माझे काम वेळेत पूर्ण केले असते, समजलं का?
हो सर.
म्हणजे माझे जेवण बाकी आहे ते आपल्याला शिकायचंय. आज मी डू शिकवणारच नव्हतो, ठीक आहे, मला टाइमपास करायचा होता म्हणून नाही, पण हे तुमचं क्लिअर होणं खूप गरजेचं होतं. आता बघा काही सब्जेक्ट मी इथं वापरले परत अजून तुम्हाला आयचे उदाहरणं दिले. आता बघा इथं ही नंतर काय वापरतो आपण? सपोर्टिंग वर्ब सिंग्युलर. तो क्रिकेट खेळत आहे, तो तो साठी काय वापरतो आपण सांगा?
ही.
ही वापरतो, बरोबर. ही नंतर सपोर्टिंग वर्ब कोणता येतो?
He he Is.
Is. ठीक आहे. ही नंतर कधी काय म्हणता ना, त्याच्यानंतर आर किंवा एम येतो का? नाही येत. आणि क्रिया चालू आहे त्याच्यामुळे तिथे एम is आरच येणार. जिथंही क्रिया चालू आहे, ठीक आहे, जिथंही क्रिया चालू आहे तिथं एम is आरच येतो. मी खेळतो आहे, मी पुस्तक वाचतो आहे, ठीक आहे, त्यावेळेस.
हेच मध्ये येणार.
हा, त्याच्यानंतर काय? He was playing cricket. ठीक आहे, काय?
क्रिकेट.
तो क्रिकेट खेळत होता, होता खेळत होता.
तो क्रिकेट खेळत होता.
सपोज तुमचा मुलगा आहे किंवा भाऊ आहे, ठीक आहे, तो जर खेळत असेल किंवा खेळत होता तर तुम्ही बोलू शकता कोणाला सांगताना की he was playing cricket, तो खेळत होता त्यामुळे नाही येऊ शकला क्लासला, ठीक आहे, किंवा तो खेळत होता त्याच्यामुळे त्याला भूक लागली, किंवा असं काही तुम्ही वाक्य पुढचं बनवू शकतात. पण बेस वाक्याचा काय पाहिजे तुम्हाला माहीत पाहिजे. अंडरस्टँड?
त्याच्यानंतर काय?
Yes sir.
तो क्रिकेट खेळला आहे. He has played cricket. खेळला आहे तो.
Cricket.
काय आता बघा, वाक्यात आलाय आहे, पण याच्यात काय म्हणता ना, मेन गोष्ट काय आहे, ही क्रिया आहे फ्युचर मधली, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे ऑलरेडी पास्ट मधली, सॉरी. आलं लक्षात तुमच्या? समजतोय का फरक?
हो सर. हो सर, हो.
हा ना? हे बघा, दोन्ही वाक्य बघा तुम्ही, दोन्ही वाक्य वाचा.
हो सर.
तो क्रिकेट खेळत आहे आणि तो क्रिकेट खेळला आहे,
तो क्रिकेट खेळत होता. तो क्रिकेट खेळत
दोन्ही वाचा. काय वाटतं? दोन्हीही प्रेझेंटचेच वाक्य आहेत. ठीक आहे, हा डिफरन्स आहे फक्त. इथं पूर्ण झालेली क्रिया, पण इथं पास्ट दर्शवलेला नाहीये. पास्ट काय होतो? तो क्रिकेट खेळला होता, म्हणजे आता खेळत नाही.
होता.
तिन्ही वाक्यांचा difference. He had played cricket. मग have has had आला की व्ही थ्री वापरायचा, am is are was were आलं की काय वापरायचं तुम्हाला?
B four. B four.
V four वापरायचा. आता तुम्ही बनवू शकाल. हे ह्या गोष्टी लक्षात ठेवा, इंग्लिश अवघड नाही अजिबात. माझे जेवण आताच झाले. I just finish my meal.
Just
Okay, I just finish my meal. त्यांनी इथंच काळ बदलून टाकला, इथं सपोर्टिंग वर्बच नाहीये. ठीक आहे, हे वाक्य वेगळं आहे, डिलीट मारावं लागेल मला. ओके, ते शिकायचंय आपल्याला, बट ओके. त्याने माझा गृहपाठ पूर्ण केला आहे कारण मी अपंग आहे. ठीक आहे, त्याने केला पूर्ण माझा गृहपाठ. He has completed my homework because I handicap. ठीक आहे, हे सगळे शब्द शिकायचे, बट मेन काय आहे, त्याने माझा गृहपाठ पूर्ण केला आहे म्हणून काय आलं, ग्रुप क्रिया पूर्ण झालेली आहे ऑलरेडी. समजलं का अर्थ Rohini?
Has. हो सर.
ठीक आहे, तर हा डिफरन्स आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला हे एकदम पक्क करायचंय. हे पक्क झाल्याशिवाय मी पुढे जाणार नाही. मी तुम्हाला पुढच्या लेक्चरला आता do does did शिकवेल. ठीक आहे, आदिती, मी आदिती समजलं का? बोला, बाकीच्यांना समजलं का? आदिती, निकिता, आवाज येतोय का नाही?
हो सर. हो सर. हो सर.
नोट्स व्यवस्थित वाचा, तुम्हाला पुढच्या वीक मध्ये बोलावं लागणार आहे. आणि जर फक्त बोलायच्या धाकाने कोणी लेक्चर बुडवलं तर मग फार काय म्हणतात त्याला ऍडच नाही करणार मी पुढच्या लेक्चरला, दुसरं तर काही करू नाही शकत. ठीक आहे, ते कंट्रोल माझ्याकडे, एवढं लक्षात ठेवा. फक्त बोलायचं तर आहे तुम्हाला, काही मी म्हणत नाही का व्हिडिओ ऑन करा, बट इंग्लिशमध्ये बोलायचा ट्राय सगळ्यांना करायचा आहे. करणार ना सर्व?
Yes sir. हो सर.
हा,
हो sir.
Yes sir.
कोणालाच पहिले येत नसतं, पहिले चुकतोच आपण. ठीक आहे, त्याच्यामुळं लाजायचं नाही. तर आपण आधी तर थांबायचं. आपण do does did शिकणार होतो, पण ते होणार नाही आता कम्प्लीट. ठीक आहे, मला तुमचे बाकीचे डाऊट्स क्लिअर करायचे होते, त्यामुळे मी ते have has हॅडवर, कारण एकदम पुढे निघून गेलो आणि तुम्हाला समजलं नाही तर त्याचा उपयोग नाहीये काही. ठीक आहे, आणि आपले परत तिन्ही सपोर्टिंग वर्ब ज्यावेळेस संपतील, टू बी, टू have आणि टू do, परत मी तुम्हाला सेंटेन्स वाईज शिकवेल. त्यावेळेस तुम्ही काय करा, तुम्हाला जे बोलावं लागतात काही वाक्य आणि तुम्हाला स्वतःला वाटतं यार इंग्लिशमध्ये बोललं पाहिजे, तर ते वाक्य लिहा मराठीत. मला नेक्स्ट लेक्चरला तुमचे ते मराठी वाक्य द्या, ते आपण बनवू आपल्या नियमाप्रमाणे. कारण बरेचसं जे रेग्युलर बोललं जातं ते प्रेझेंट प्रेझेंट कंटिन्युअस मध्येच बोललं जातं. मी करतो आहे, प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजे काय सांगा, माहिती कोणाला? प्रेझेंट कंटिन्युअस वर्तमान काळ, पण अपूर्ण.
Present.
अपूर्ण म्हणजेच काय की क्रिया चालू आहे. लक्षात आलं? Present continuous, present continuous tense मध्येच आपल्याला काय म्हणता ना, भरपूर वाक्य ही रोजच्या जीवनातली बोलली जातात. ओके, सो आपण इथं थांबायचं आज.
Okay sir. हो sir.
ओके, चलो, thank you very very much everyone.
Okay sir.
Good night, good day.
Thank good.